प्राथमिक तपासण्या केल्यानंतर थोडंसं तो खारपान पट्टा ऑलरेडी आहेच तर स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं त्याच्यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण हे दहाच्या आत नॉर्मली असायला पाहिजेत परंतु जे सॅम्पल आम्ही पाठवलं त्याच्यामध्ये चोपन्न मिलीग्राम पर लिटर इतकं जास्त प्रमाणात नायट्रेट्स आढळून आलं आहे आणि डी एससुद्धा एकवीसशे आहे लीड आणि आर्सेनिकची तपासणी बुलढाण्यात होत नाही त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला पाठवलं हो आहे एक आठ दहा दिवसात त्याचं पण सॅम्पलचे रिझल्ट येतील पण हे एवढ्या म केमिकल दूषित पाणी असल्यामुळं बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम निर्माण तिथे त्या भागामध्ये होत आहेत असं एक्झॅक्टली म्हणता येणार नाही तर कारण ते क्लिनिकली डायग्नोस आम्ही फंगल इन्फेक्शन केलं आहे आता ते फंगल इन्फेक्शन का ठराविक एरियातच होतंय याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहोत इकडे आजकाल सर्वे झाल्यानंतर ते आपल्याला कळेलच की नेमकं याच भागामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त का आहे म्हणून आता रुग्ण सध्याचा अपडेट कालपर्यंत एक्कावन्न रुग्ण होते आजचा अपडेट माझ्यापर्यंत मग दुपारपर्यंत येईल पण रुग्णांची संख्या सध्या घटती आहे वाढत नाही आहे आणि ज्या लोकांचे केस गेले होते त्यांचे केस पण उगायला परत सुरुवात झालेली आहे घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर